ओम शांती. एकतीस मार्च एकोणावीसशे नव्वद. या मुरलीचं नाव आहे रहमदिल आणि बेहदची वैराग्य वृत्ती. प्रेमळ दयाळू बापदादा आपल्या सारख्या मुलांना पाहत आहेत. आज विश्वातील सर्व मुलांना देखील बापदादा पाहत होते. वर्तमान काळात सगळ्यांबद्दल दया दाखवणे ही आवश्यकता आहे, म्हणून दयाळू बापाला सर्व आठवण करतात. आपल्या मन आणि बुद्धीने संतुलन नसल्यामुळे दुःख आणि परेशानीमुळे ईश्वराची लोक आठवण करतात. बापाला न जाणल्यामुळे आपल्या धर्मपित्याला वा गुरुला आठवण करतात. विश्वातील अंजान आत्म्यांसाठी पण मनात दया पाहिजे. ब्राह्मण परिवाराच्या पुरुषार्थाच्या तीव्र गतीसाठी आणि स्वउन्नतीसाठी रहमदिलची आवश्यकता आहे. स्वतःच्या उन्नतीसाठी रहमदिल बनतात तेव्हाच बेहदची वैराग्य वृत्ती येते. स्वतःसाठी पण दया करा. पॉइंट स्वरूप बनण्यासाठी आपल्यावरही दया करा आणि दुसऱ्यांवरही दया करा. भक्ती मार्गातही जे खरे भक्त असतात ते दयाळू असतात, म्हणून ते पाप कर्म करायला भीतात. निष्काळजीपणा, ईर्ष्या आणि घृणा, दया नसेल तर या तीनही गोष्टींच्या वशीभूत होतात. जसे भक्त लोक भीतात म्हणून निष्काळजीपणा करत नाही, असेच ब्राह्मण आत्मा बापाच्या प्रेमामुळे धर्मराजपुरीमध्ये शिक्षा मिळू नये या भीतीने अलबेले होत नाहीत. बिना ज्ञानाचे दया असणे कधीकधी नुकसानकारक असू शकते, पण ज्ञानयुक्त दया कधीच कोणत्या आत्म्यासाठी ईर्ष्या वा घृणा चे भाव उत्पन्न होऊ देत नाही. ज्ञानयुक्त दया असल्यामुळे रुहानियत पण असते, घृणाही नाही आणि प्रभावितही व्हायचे नाही, कारण तुम्ही बापावर प्रभावित झाले आहात.
ब्राह्मण जीवनाचा आधार आहे मनमनाभव. बेहदचे वैरागी असल्यामुळे एक बाप, बापाचा स्नेह, सहयोग, सोबत याशिवाय काहीच नाही दिसले पाहिजे. कोणतेही कर्म करताना त्रिकालदर्शी स्थितीमध्ये स्थित होऊन करा. माळेचा प्रत्येक मणी प्रत्येक मणीच्या सोबत पाहिजे. स्नेही असला पाहिजे. प्रगतीसाठी सहयोगी असला पाहिजे. म्हणूनच अजून माळा बनली नाही. पहिले एकशे आठची माळ बनेल, मग दुसरी बनेल. माळेमध्ये ओवण्यासाठी बापदादा मुलांचे तीन प्रमाणपत्र पाहतात. बाप पसंत, ब्राह्मण परिवार पसंत आणि आपला पुरुषार्थ पसंत. मर्यादा बाबांचे प्रेम आहे, कारण यानुसार चालण्याने शक्ती येते, सुरक्षित राहतात आणि खुशी होते. नशेने म्हणा, आम्ही विजयी होणार नाही तर कोण होईल? आपल्या जीवनाला नेहमी संतुष्ट आणि खुशनुमा बनविल्यामुळे प्रत्येक पावलात सेवा होते. ओम शांती.